SONERI PAHAT NEWS NETWORK. एक पाऊल अंधारातून प्रकाशाकडे.
स्कुटीवरील दोघांना चिरडून फरार होणाऱ्या ट्रक चालकास सिनेस्टाईलने पकडले. एसडीपीओ हनुमंत गायकवाड यांची तत्परता. नांदगव्हाण नजीक राष्ट्रीय महामार्गावर स्कूटीवरून प्रवास करणाऱ्या दोघांना चिरडून वाहनासह फरार होऊ पाहणाऱ्या ट्रक चालकास सिनेस्टाईलने पाठलाग करून अंबोडा गावाजवळ पकडण्यात आले. आज शनिवारी सकाळी दहा वाजता ही थरारक घटना घडली. स्कूटीला भरधाव ट्रकने चिरडल्यानंतर प्रवास करणारे दोघेही घटनास्थळीच ठार झाल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी दिली. नांदेडकडून यवतमाळकडे जाणारे ट्रक क्रमांक एम एच एकोणतीस ए टी एकोणतीस झिरो आठ चा चालक अंमली पदार्थाच्या नशेत होता. तो जीवघेण्या वेगात ट्रक ट्रक पळवीत असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. नांदगव्हाण घाटाच्या पायथ्याला या ट्रक चालकाने विरुद्ध दिशेने येणाऱ्या स्कूटीला अक्षरशः चिरडले. अपघात एवढा भीषण होता की स्कूटीवरील रमणीक भीमजीभाई पटेल वय अंदाजे पासष्ट वर्ष व केतन राजेश पटेल वय अंदाजे एकोणीस वर्ष या दोघांचाही घटनास्थळी तडफडून मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रा चालकाने ट्रक बेफाम वेगात राष्ट्रीय महामार्गावर दामटला. प्रत्यक्षदर्शींनी या घटनेची सूचना पोलिसांना दिली. क्षणाचाही विलंब न करता उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी लगेच महागाव पोलीस ठाण्याचे सहाय्यकारी पोलीस निरीक्षक मिलिंद सरकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सरस्वती राठोड, वसीम शेख आणि पोलिसांचा ताफा सोबत घेऊन ट्रकचा प्ला पाठलाग सुरू केला. अवघ्या दहा मिनिटात अंबोडा गावाजवळ या ट्रक चालकाच्या मुसक्या आवळण्यात आल्या. महिंद्रा नथुजी बागडे छप्पन वर्ष असे ट्रक चालकाचे नाव असून तो सावनेर येथील रहिवासी असल्याचे कळते. संपादक देवाशिष दरोडे.